चला आज बघणार आहोत आपण. बघा messho फ्लावरमधून, messhoवरून म्हणजे मी हे व्हेजिटेबल बी बी बोलवले. हे कसे आहे काय काय तुम्हाला दाखवते आता. बघा याच्यामध्ये मी बोलवले होते, एक फुलकोबी होती आणि एक वेगवेगळ्या रंगाची कोबी होती, म्हणजे असे दोन होत्या. पण याच्यामध्ये बघा दोन्ही याच्यात मला सनफ्लावरचे बी असे फ्री आले आणि थोडंसं हे कोकोपीटसुद्धा आलं बी लावण्यासाठी. चला तर आपण आता लावून बघूया. दोन्ही याच्यात सेम तसंच आलेलं आहे, फक्त एक वेगळ्या रंगाची होती आणि एका रंगाची होती. बघूया आता कोणते निघतात तिथं. किंवा मी 2-3 बी बोलवले ना एकसारखे, त्याच्यामुळं आता हे पत्ताकोबीचे सुद्धा बोलवले आहे. बघा याच्यात बी आलेलं आहे, हे सनफ्लावरचं फ्री आलेलं आहे. चला आता हे फ्री मिळालेलं सनफ्लावरचं एक बी लावून घेते आणि मग
बघा कधी कधी अशी कारली पिकतात आणि बी खाली पडत असते. आणि बघा आता messhoवरून हे फ्रीमध्ये आलेलं सनफ्लावरचं बी हे मी लावते जिथे जिथे जागा आहे. कारण जागा म्हटलं की हे कॅरीत दिसते ना, या कॅरीत बघा बऱ्याच प्रकारचे रोपे असे लावलेले आहे. कारण जागेची कमतरताच पडते लावणाऱ्याला, कारण लावणं तर खूप हौस असते पण जागा कमी पडते. मग लावून लावून प्रत्येक गोष्ट असतेच बागमध्ये पाहिजे म्हणून. आणि त्याच्यानंतर बघा आता मी काय करते, आता थोडे बी आहे ना हे इथले बकेटमध्ये हे पपईचे झाड आहे ना त्याच्या बाजूनंसुद्धा लावते म्हटलं, कारण हे पपईच्या झाडाच्या बाजूनं जर एक एक बी आलं तर चांगलं होईल. आता हे लागतात का नाही लागत हे तर लागल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवेल, नाही लागलं तरी दाखवेल. मागच्या वेळेस मी एक बी मागवलं होतं ना सनफ्लावरचं, तेव्हा मात्र छान ते लागलं आणि त्याचंसुद्धा बी तयार झालेलं होतं. पण आता यावेळेस काय माहीत, कारण हे मला फ्रीमध्ये भेटले आणि दोन्ही पॅकेटमध्ये फ्रीमध्ये आलेले आहे, कारण कॉलीफ्लावर आणि कॅबेज असे दोन्ही बी मी मागवलेले होते. आणि ते बी आता कसे लावते ते पण तुम्हाला पुढे दाखवते. बघा मी या पद्धतीने आहे ना इथे माझ्याकडे फ्लावरचे थोडे बी बघा इथे निघालेलेच आहे आधीचे. हे म्हणजे मी नर्सरीत मिळाले, मला मिळत नसते आजूबाजूच्या नर्सरीत, म्हणून मी यावेळेस मागवले होते. पण बी कसे आले बघूया. बी एकदम बारीक आहे आणि बघा किती छोटे छोटे बी आहे. तसं हे बी खूप छोटेच असतं आणि कोकोपीट बघा इतकंच छोटंसं आलं ना, हे एकच बॉक्स याच्यामधला भरू शकते याच्यामुळं. मग मी माझ्या घरी जे मी कोकोपीट आणून ठेवलं ना ते घेते. आणि बघा आता हे एवढं मिळालं एवढं टाकून घेते एखाद्या याच्यामध्ये. याच्यातले काही खाणे रिकामे होते ना त्याच्यामध्येच म्हटलं बी लावून घेऊया. आणि दुसरं बघा मी कशापासून तयारी केलेलं आहे बी लावण्यासाठी. प्रत्येक गोष्ट बाहेरून आणायची काही गरज पडत नाही बरेचदा. दोन्ही याच्यात कोकोपीट आलं होतं, पण कोकोपीट बघा खूपच कमी आलेलं आहे, याच्यामुळे तर काहीच बी लावणं होणार नाही. एकच हा बॉक्स भरण बघा, हे आहे ना मी मिठाई वगैरे येते ना त्याचा बॉक्स आहे. आणि बघा खूप छान होता हा बी लावण्यासाठी. आणि याला होल करून घेतले खाली आणि याच्यामध्ये आता सगळीकडे मी कोकोपीट भरून घेते. बघा हे मी घरचंच भरलं मग. आणि हे जी बी आहे ना आता हे टाकून घेते सर्व प्रकारचे. हे जे दोन्ही बी आहे ना एक त्याच्यात टाकते आणि एक इकडच्या याच्यामध्ये टाकते. आणि बी कसे आले बघूया. बघा एवढेच बी आलेले आहे, खूप जास्त नाही आलेले आहे. पण मी कॅबेजचे जे बी होते ना ते थोडेसे ठेवलेले आहे, कारण आपलं कसं असते प्रत्येक बी थोडंफार राहिलं पाहिजे असं वाटते, पण आता मला लक्षात येऊ राहिलं लावताना मी ठेवले तर खरी, आपण बरोबर जागेवर नेऊन ठेवले का नाही ते बघावं लागेल आता मला. सगळ्या ह्याच्यात मी असे 2-2 3-3 बी पडले ना तसे लावले आणि वर परत त्याच्यात थोडंसं कोकोपीट टाकेल आणि थोडंसं पाणी देऊन देईन. हे सर्व केल्यावर आपण बघूया आता हे आपलं बी निघते का नाही निघत. निघाले तरी मी तुम्हाला दाखवेल, नाही निघाले तरीसुद्धा दाखवेल, कारण हौस होती हे कॉलीफ्लॉवरचे वेगवेगळे रंग मला दिसले होते, त्याच्यामुळे मी बोलवले. आणि बघूया आता आपल्याकडे कसे निघतात तर, कारण भाज्या लावण्याचं आहे ना, इतक्या भाज्या मी याच्या पहिले लावलेल्या नाही, एखादा दोन लावलेल्या आहे. त्याच्यामुळे पालक वगैरे तर खूप सोपं असते, तेच लावलेलं होतं जास्त, पालक कोथिंबीर ह्या सगळ्या भाज्या. पण बघा आता मी सगळ्या याच्यात आता थोडंसं पाणी देऊन देते हे सगळ्याला आणि हे सावलीमध्ये ठेवते जिथं ऊन वगैरे लागणार नाही अशा ठिकाणी. आणि हे बी आता निघतात काय नाही निघत ते पण आपल्याला कळेल. बघा आता दुसरंसुद्धा मी बी बाहेर काढला आणि बघा हे पण बी आलेलं आहे. याच्यामध्ये आहे ना वेगवेगळे रंग दिसत होते सगळ्या बीला, म्हणजे वेगवेगळ्या रंगाचे जे मी बी बोलवले ना फ्लावरचे, कॉलीफ्लॉवरचे, तिच्या बी बघा आता कसे येतात आपण बघूया आणि तेच बघूया आता. दिसायला जर छान वाटते, एकदमच बारीक होते हे बी, तर वडकालासुद्धा येत नव्हते, इतके बारीक होतात हे. आणि ते बघा आता मी काढले दाखवते. बघा या पद्धतीने बी लावून घेतलेले आहे आणि काही मी त्याच्यातच लावलेले आहे. आणि बघा इथं ग्लासला खालून होल करून अशा प्रकारे मी पाणी देत आहे, कारण एकदम जास्त पाणी जर आपण टाकलं तर ते बी इकडे तिकडे जाऊ शकतात, म्हणून या पद्धतीने आपण पाणी देऊ शकतो किंवा बॉटलला बारीक बारीक होल करून त्याच्यामधून सुद्धा आपण पाणी देऊ शकतो जेव्हा बी लावतो तेव्हा, कारण हे बी एकदमच छोटे छोटे होते आणि बारीकसुद्धा खूप होते, त्याच्यामुळं या पद्धतीने मी पाणी देऊन घेते. पण आता हे बी निघतात का नाही निघत हे पण आपण नंतर बघूया, त्याच्यामुळं तुम्हाला माझे व्हिडिओ बघावं लागेल. आणि खरंच व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कमेंट केल्यामुळे काय होते, छान वाटते, उत्साह येते नवीन काम करण्यासाठी. आणि बघा आता ह्या वेलाला तुम्ही कीड बघू शकता, ही एक प्रकारची कीड आहे आणि हे कधी पूर्ण वेलभर होते हे समजत नाही आणि हे दिसतसुद्धा नाही, कारण हा वेल खूप जास्त दाट प्रमाणात आहे आणि हे जर लगेच आपण काढून टाकले ना अशी तर जास्त पसरणार नाही आणि म्हणून लक्ष देण्याची खूप आवश्यकता असते. ऑर्गॅनिक बागकाम करताना थोडासा वेळ लागतो. आता बघा मी एक कीटनाशक म्हणून काय करते, याच्यात लिंबूचे पानं आहे, पपईचं पान आहे, सीताफळाचे पानं आहे, कडुलिंबाचे भरपूर पानं आहे, तुळशीचं बी आणि पानं आहे. कारण हे सगळं मी याच्यासाठी घेतलेलं आहे की याचा कडवट जो याचा वास असतो ना त्याच्यामुळे छान असं उकळून घ्यायचं, एक दिवस तसंच ठेवायचं आणि बघा रंग खूप छान आला. आणि हे मी टाकते आता.
आणि मध्येच बघा हे बी आणलेले होते मी मिरचीचे वगैरे, ते सुद्धा आता लावून घ्यायला चालली म्हणून ते पण तुम्हाला दाखवते. कारण बागकाम हे दररोज असते, एका दिवसानं होत नाही, म्हणून ते दररोज माझं थोडं थोडं सुरूला सुरूच असते. आणि या पद्धतीने बघा हे पाणी जे आहे कडुलिंबाचं मी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स करायचं, 2-3 पट पाणी मिक्स करायचं आणि हे झाडावर शिंपडायचं. आणि दररोजची काही ना काही कामं असतात ते मी आज तुम्हाला दाखवत आहे. असं कधी कधी किडलेले पानं काढायचे, मी आहे ना हे खराब झाले होते म्हणून फुलं तोडले होते, हे तुम्हाला दाखवलेले होते, तेच मी काढत होते. कारण हे फुलं तोडायलासुद्धा इच्छा होत नाही, याच्यामुळं पॉलिनेटर खूप येतात बागेमध्ये, मधमाशा, फुलपाखरं यांचे खूपच छान वाटते ते बघून आणि त्याचा फायदा आपल्या फळ बनण्यासाठी होते. फुलापासून कधी फळ बनते ना हे सुद्धा आपल्याला कळत नाही. बघा ही अर्धा किलोच्या वर मला ही भाजी मिळाली होती, उन्हाळ्यात लावली होती, म्हणजे झाडं सुकले नाही पाहिजे त्यासाठी लावलेली होती. आणि बघा आपला वेल किती पसरला हा. आणि याच्यासाठी मी ऑर्गॅनिक म्हणजे घरच्या घरी राख केली आहे, कारण राख शिंपडल्याने सुद्धा बरीचशी कीड आपली नाहीशी होते. आणि हे आपण पाणी जमिनीतसुद्धा टाकू शकतो. मध्ये मध्ये मी सगळ्या क्लिप तुम्हाला दाखवत आहे. आणि हे बघा सुकलेले पानं जे जमा केले होते ना ते अशा पद्धतीने खतात रूपांतर होत आहे, पण मी काढलं कुंड्या भरण्यासाठी. आणि बघा पाऊस आला तर अशी आपली राख तयार झाली. हे मी थोडेसे लाकडं आणि गौरीची केलेली होती. बघा असे छोट्या रोपांवर टाकल्यामुळे कीड वगैरे खात नाही, कारण हे छोटे छोटे रोपं आहे ना, अशी बरीचशी कीड पाऊस पडल्यावर तयार होते आणि ते हे रोपं खातात. ते वाचवण्यासाठी हे काही घरगुती उपाय करत राहावं लागते आणि ऑर्गॅनिक उपाय आहे हे वरच्यावर करावं लागते, एकदा केल्यावर होत नाही. बघा हे पाणी मी शिंपडत आहे, जे मी केलेलं आहे ना कडुलिंब सगळं याचं मिश्रण म्हणून ते पाणी मी शिंपडत आहे. कारण ही कीड जर आतमध्ये झालेली असेल आणि मला दिसली नसेल ना, ते आतमधल्या आतमध्ये वाढत जाईल, त्याच्यामुळं मला आता या वेलाची काळजी घ्यावं लागेल. दुसरं करू शकतो बघा आपण ताक, ताक हे खूप दिवसाचं जुनं असलं ना ते पण आपण असं कीटनाशक आणि खत हे दोन्ही कामं ते करत असते, त्याचाही उपयोग करू शकतो. त्याच्यानंतर आपण अजून अशा बऱ्याच गोष्टी घरगुती उपयोगात आणू शकतो. आणि बघा आता इथे जेव्हा असे फुलं येतात ना तेव्हा मधमाशा, फुलपाखरू इतक्या बागेमध्ये फिरताना दिसतात ना, त्याच्यामुळं बघा वेगवेगळे रंगसुद्धा तयार होतात आपल्या फुलांचे. आणि इतके फुलं आलेले आहे याच्यावर आहे ना, व्हिडिओमध्ये इतके छान दिसत नाही आहे तेवढे फुलं आलेले आहे यावर्षी. आणि पहिल्यांदा असा रिझल्ट मला मिळाला. हा रिझल्ट मिळते की हळूहळू जेव्हा आपण ऑर्गॅनिक बागकाम करत जातो तसे तशी आपली मातीचं पोत छान होते आणि आपल्याला असा रिझल्ट मिळू शकते. फक्त त्याच्यासाठी वेळ द्यावा लागेल, असं लगेच केल्यावर होत नाही. आणि सुंदर सुंदर फुलं बागेमध्ये फुलायला लागते. ह्या फुलांमुळेच आपल्या बागेमध्ये पॉलिनेटरची संख्यासुद्धा खूप वाढते आणि इतके जास्त प्रमाणात वाढते ना, दररोज मला दिसते. बघा मधमाशा आता जेव्हा ह्या वांग्याच्या फुलाभोवती फिरते ना बघा, लगेच फुलांचं रूपांतर फळात व्हायला काही वेळ लागत नाही आणि सुंदर असा नजारा बघायलासुद्धा छान वाटते. आणि बघा हे पानंसुद्धा किती छान आले, एक नाही तर दोन कड्या परत आल्या एक फूल तोडल्यावर. हा ऑर्गॅनिक पद्धतीचाच रिझल्ट आहे, कारण यालासुद्धा मी आहे ना जे ऑर्गॅनिक खतं केले होते उन्हाळ्यात ते थोडंसं पाणी याला टाकायचे, म्हणजे मी शेणखताचं पाणी टाकलेलं आहे, किचन वेस्टचं सुद्धा पाणी टाकलेलं आहे. फक्त याच्यामध्ये पाणी असल्यामुळे खराब होऊ नये म्हणून मी थोड्या थोड्या प्रमाणात टाकायचे. असं ऑर्गॅनिक पद्धतीचा मी भरपूर उपयोग केलेला होता. आणि बघा आता राख शिंपडत आहे वेलावर. या ऑर्गॅनिक पद्धतीचा उपयोग करून मी नेहमी तुम्हाला दाखवते बागेमध्ये. तुम्हाला माझे व्हिडिओ पाहिजे असेल तर आधीचे सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला काय आवडलं ते पण सांगा आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. अशा पद्धतीने वेळ कसा जातो ते सुद्धा कळत नाही. पण आज आवडलाच ना व्हिडिओ, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.